गोवा म्हणजे समुद्र किनारा, पार्टी, आनंद आणि पर्यटनाची राजधानी. पण काल रात्री गोव्याच्या उत्तर भागातल्या अर्पोरा इथे एक भयंकर दुर्घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण राज्य हादरलं. प्रसिद्ध नाईट क्लबमध्ये रात्री अचानक भीषण आग लागली आणि काही मिनिटातच पंचवीस जणांचा होरपळून आणि गुदमरून मृत्यू झाला. रात्री बरोबर बारा वाजून चार वाजता पोलीस कंट्रोल रूमला पहिला फोन आला. लोक ओरडत होते, क्लबला आग लागली आहे, खूप मोठा स्फोट झालाय. अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचल्या तेव्हा आग आकाशाला भिडली होती. आग विझवून जेव्हा जवान आत गेले तेव्हा त्यांचाही थरकाप उडाला. स्वयंपाकघराजवळ मृतदेहांचा ढीग पडलेला होता. बहुतेक लोक तिथेच अडकले होते. तीन महिला, वीस पुरुष आणि नंतर रुग्णालयात दोघांचा मृत्यू झाल्याने एकूण बळी पंचवीस वर पोहोचले. मृतांमध्ये पर्यटक तर होतेच, पण क्लब मधले कर्मचारी, वेटर, कुक सगळेच होते. ही घटना गोव्याच्या पर्यटन इतिहासातली सर्वात मोठी दुर्घटना मानली जाते. तर गोव्यामध्ये एकूणच नेमकं काय घडलं, ही आग नेमकी कशामुळे लागली, चूक नेमकी कुणाची, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या अपडेट्स तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. गोव्यातील हा क्लब अर्पोरा बार्डेस भागात आहे, जो रात्रीच्या पार्टीसाठी खूप फेमस आहे. प्रत्यक्षदर्शी सांगतात की रात्री अचानक प्रचंड मोठा स्फोटाचा आवाज झाला. काहींना वाटलं बॉम्बस्फोट झाला. त्यानंतर लगेच आग पसरली. क्लबच्या स्वयंपाकघरात गॅस सिलेंडर किंवा इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे, पण नेमकं कारण अद्याप स्पष्ट नाहीये. जेव्हा अग्निशमन दल आत गेलं तेव्हा धुरामुळे काहीच दिसत नव्हतं. जमिनीवर मृतदेह एकावर एक पडलेले होते. बहुतेक लोक धुरामुळे श्वास गुदमरून मृत्यू पावले. काही जण जळाले. एका अग्निशमन जवानाने सांगितलं, आम्ही आत शिरलो तर पाय ठेवायलाही जागा नव्हती, एवढे मृतदेह होते. मृतांमध्ये राजस्थान, दिल्ली, महाराष्ट्र, कर्नाटक सारखे पर्यटक होते. त्याचबरोबर क्लबमधले दहा ते बारा कर्मचारीही होतेच. काही पर्यटकांचे फोन अद्याप क्लबमध्ये सापडले, त्यावरून ओळख पटवली जाते. भाजपाचे आमदार मायकल लोबो यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि म्हणाले, गोवा नेहमी सेफ डेस्टिनेशन म्हणून ओळखलं जातं, पण अशा घटना आमच्या प्रतिमेला आणि पर्यटकांच्या जीवाला धोका ठरतात. मी स्वतः मुख्यमंत्री आणि डीजीपींशी बोललोय. आता राज्यातल्या सर्व नाईट क्लबमध्ये रेस्टॉरंट, बार यांचं तात्काळ सेफ्टी ऑडिट करणं बंधनकारक करावं लागेल. Fire N O C, emergency exit, sprinkler system हे सगळं काही तपासलं जाईल. गोव्याचे डीजीपी आलोक कुमार यांनी सांगितलं की आम्ही ताबडतोब फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॅड पाठवलंय.
आगीचं नेमकं कारण आणि कोणाची निष्काळजीपणा आहे हे लवकरच समजेल. जे कोणी दोषी आढळेल त्यांच्यावर कठोर कारवाई होईल. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी रात्रीच ट्विट करून दुःख व्यक्त केलं आणि सकाळी स्वतः घटनास्थळी पोहोचले. ते म्हणाले, ही घटना मन सुन्न करणारी आहे. मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींवर मोफत उपचार केले जातील. एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली आहे. पंधरा दिवसात अहवाल द्यावा लागेल. या क्लब बद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही तीव्र दुःख व्यक्त केलंय. पंतप्रधान मोदींनी ट्विटरवर लिहिलंय की गोव्यातील अर्पोरा येथील आगीची दुर्घटना अत्यंत दुःखद आहे. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्याबद्दल माझ्या संवेदना आहेत. जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो. मी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याशी परिस्थितीबद्दल बोललोय. राज्य सरकार बाधितांना सर्वतोपरी मदत करत आहे. गोवा क्लब दुर्घटनेबाबत पंतप्रधान मोदींनी पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींना पन्नास हजार रुपये दिले जातील. आता या सगळ्यांचा प्रश्न एकच, एवढ्या मोठ्या क्लबमध्ये फायर एक्झिट होतं की नाही, स्प्रिंकलर काम करत होतं की नाही, गॅस सिलेंडरची तपासणी केली होती का? कारण गेल्या काही वर्षात गोव्यात अशा छोट्या मोठ्या आगीच्या घटना घडल्या आहेत, पण इतक्या मोठ्या प्रमाणात बळी गेलेली ही पहिलीच वेळ आहे. आता सरकारकडून कठोर नियम आणि त्यांची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आता या गोव्यातील क्लब रेस्टॉरंटचं सेफ्टी ऑडिट अनिवार्य करावं का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.